तर नमस्कार मंडळी, फायनली आपण मांडव टाकून झालेला आहे आपला. तर आपण कनी निवाण्यामध्ये होतो आज, निवाणेत मांडव होता आपल्याला. तुम्ही पाहू शकता बोरदेवाची श्री स्वामी म्युझिकल बँड या गाडीला आज मांडव होता. मांडव टाकून झालेला आहे. खूप वळाखुळाने खूप खतरनाक रस्त्याने आलो आहोत आपण. तुम्ही पाहू शकता एकदम मळ्यात ते लग्न, इकडं लग्न नाही मांडव आहे. तर मग चला मांडव टाकून झालेला आहे, आता नाश्ता करू. तुम्ही पाहू शकता ड्रायव्हर आपले, गाडी निघत नव्हती ना तेच ड्रायव्हर. तर चला नाश्ता वगैरे दाबून देऊ. आजच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब खतरनाक करून घ्या. चला
उन्हाळा झाला तर गार खाणं.
चला मंडळी नाश्ता करायला. भज्या, मिरच्या, अजून
भजिया.
पत्रवाळ्या,
काय झाडी, काय डोंगर, काय चाळ,
आणि काय भज्यासनी पाटी.
काय ऊन.
तर फायनली मित्रांनो आपलं नाश्ता पाणी झालेलं आहे.
आई स्वर सम्राट बँड नाही, कोणता बँड सांगायचा?
काय माहिती भाऊ, वेगळाच गाडी.
बँड कशा?
तर आपला नाश्ता पाणी झालेला आहे मित्रांनो आणि आता ऊन वाढायची सुरुवात झाली. सावली पण नाही इथं, झाडं पण नाही, काही नाही काही नाही, बेकार ऊन होतंय आणि गरमी पण खूप झाली आता. तर गाडीत बसलो होतो, गाडी पण आता गरम झाली, बेकार उकाडा झालेला आहे आता. <coughs> तर आता थोड्या वेळात देव नाचू आणि पुढील कार्यक्रम पुढे. तर मग आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तोपर्यंत. चला आणि सबस्क्राईब करून घ्या, ते लाल बटन दाबा लाल.
बियास ना तर मोठा सीना का तो.
चला मंडळी जेवानी जेवानी जे तुम्ही पण काही घर खाई घ्या थोडाफार. तर फायनली मित्रांनो आपलं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे कम्प्लीट. दाबून चपून खाल्लेलं आहे आपण आज.
आता कांद्याच्या चाळीमध्ये आलेलो कांदे भरायला.
तुम्ही पाहू शकता चाळीमध्ये आपल्याला विश्राम करायला जागा सापडलेली आहे.
तर मरण आता जाणंच लग्न.
हा
आई हो आई बाई. काय रे माग लाग आई.
तर मग चला जेवण झालेले आहेत. उन्हाची खूप तीव्रता वाढलेली आहे उन्हाची.
आई मी जाण तिथे.
यांची कटाकटा ऐकून आम्हाला कटाळा आलेला आहे.
हा
अरे तडा बस तडा बस रे.
सारख्या ऑनलाईनला राहतात ते,
देव देव बिव काय अजून काही कोणी ठाव ठिकाणाच नाही देवांचा अजून तिथे.
त्याच्यामुळं काय करावं आणि काय नाही कळत नाही.
तोपर्यंत मग आराम करू आपल्याला. हे पा चाळीमध्ये सोफे वगैरे सर्व आणून ठेवले, त्याच्यावर फक्त गादी नाही.
त्या कमेंट मध्ये करून मागून घे ना,
हा तर ते येत आहेत मागून, तोपर्यंत मग बसू तसंच मागून येत आहे.
मागून येतात, मागून मागून येतात.
आणि इकडं पा पोतड्यांवरून युद्ध चालू आहे.
हा मंडळी जिंकलो कसं तरी.
एकमेकाची मारून राहिले ते,
आता आपण
हा ना मारून आलो आम्ही.
एकमेकाशी मारून राहिले ते.
हा आता बरं झालं, आता बरं वाटलं.
पुढे नाही, सॉरी, आज पुढे कोणालाच नाही,
आज काय कल भी
अजिबात नाही. आज दुकान बी नाही जवळ.
काय करू?
पोतडा चोर. तर इथं मित्रांनो पोतड्यांवरून भांडण होते, युद्ध चालू आहे पोतड्यांवरून.
अरे फोटो दाब रे.
निघी पुढे.
तर चला मित्रांनो, आपल्याला कनी रेसलला पण जायचंय कळवणला. तर मग आता गाडीची वाट पाहू, गाडी आल्यावर जाऊ.
तो रेखान झोप काढून घेऊ.
हा, आणि आपले थोडे पत्रे चाललेत मुंबईला, मुंबई साईड चाललेत.
खानदानी परंपरा आहे ती.
हा,
आदिवासी केलं मागा ना ते.
आदिवासी.
आदिवासी हर्बल तेल तेच वापरावं लागणार टकली गायब करण्यासाठी. बराच चांद दिशी राहील हा, पण काही नाही, तुम्ही या चांदला इग्नोर मारा आणि आपल्या व्हिडिओला कॉन्सन्ट्रेशन करा. सबस्क्राईब नक्की करा. एक लाईक कमी केला तरी चालेल, पण सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्याला सबस्क्रायबरांची खूप आवश्यकता आहे मित्रांनो. दाखवतो तुम्हाला पुढील प्रोग्राम किती वाजता देव नाचवतात ते काही माहिती नाही. वरमाया. आणि आज थोडं वातावरण पण चेंज झालेलं आहे, ढगाळ वातावरण आहे, पावसाची दाट शक्यता नाही आहे, पण काही सांगता येत नाही.
पावसाची शक्यता आहे.
5-5 मिनिटात क्लायमेट चेंज होतं, ते काही सांगता येत नाही. तर चा राहा आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू.
Check, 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 hello, check, hello, check, check,
हो रे, चला फॅमिली देव नाचू.
check.
तो जण त्यांना नाव टाकी दा चुनता चुनता नाव आणि त्यांना नाव त्यांना नंबर आणि त्यांना नंबर त्यांना नंबर.
तर मित्रांनो, आपण आलो होतो कळवण. आपण निवाण्याला होतो सकाळी, आपल्याला मांडव होता तर बोरदेवाच्या गाडीला, तर आपण ते वाजवून आणि रिहर्सलसाठी कळवण आलो होतो. तुम्ही पाहू शकताय बा,
तर रेसल काय झाली नाही.
श्री साई झनकार बँड आपला कळवण. तर रिहर्सलसाठी आलो होतो, रिहर्सल झाली आहे, 2-3 गाणे वाजवले आहेत आणि आता आपण कनी थोड्या वेळात निघणार आहोत. जमलं तर निवाने जाऊ, नाहीतर घरी जाऊ. आणि हे पहा, काय नाव शिरतून यूट्यूब पास का आहे गाडी ना ब्लॉग पास का नाही? नाही, इकडं दुर्मिळ प्राणी आहे वाटतं, त्याला काही माहिती नाही यूट्यूबचं, दुर्मिळ आहे ते. तर मग चला थोडा वेळ आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जर जमल्यास जाऊ निवाने आणि नाही जमल्यास घरी जाऊ आणि व्लॉग एंड करू. थोडा वेळ आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो खोल फिटिंग वगैरे वगैरे. आपण स्पीकर टाकत आहोत आपल्या गाडीला, आपले जे स्पीकर होते ते अपडेट केले आहेत, थोडे मोठे स्पीकर टाकलेत आपण वरच्या मिडला. तर चला दाखवतो तुम्हाला वरची mid.
Bye bye.
तो I hope guys आपने पाए है चैनल. ए वो बैठ नहीं रहा है फिर भी ठोक रहे. काय तर सांग, सरप्राईज करो.
बोलाय गए
फक्त आता शॉर्टकट काय करे पोरला लोक इकडे पा. अय सरप्राईज.
एका पायाने लंगडा.
दुसरा पाय बी होणार होता तर काय बरा पास ना जाऊ.
नमस्कार मित्रांनो,
त्याच्यातला रागे त्याचा रागे कोणला त्याचा रागे बेकार कुठाला घे.
या का
कुठा घे.
गुडाला पण घेऊ.
काय लोक्या काय काय?